सर्वांना जय भीम, जय वंचित. उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवसापूर्वी अंबाजोगाईमध्ये एक विचित्र असा प प्रकार घडला की अज्ञात माथेफिरूंनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रचाराच्या गाडीवर जी बाबा बाळासाहेबांची जो फोटो होता त्याच्यावर दगडफेक केली आणि एक विटंबनात्मक, एक द्वेषात्मक बुद्धीतून हे कृत्य केलेलं आहे. या कृत्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. मुळात त्या माथेफिरूंना किंवा त्या अज्ञातांना माहीत नसेल की बाळासाहेब आंबेडकर कोण आहेत. त्यांच्या आडून हे कटकारस्थान रचणाऱ्यांना आम्ही शोधू शकतो आणि त्यांचा शोध लवकरच लागेल. सगळ्यात महत्त्वाचं, बाळासाहेब आंबेडकर हे इथल्या वंचित, शोषित, पीडितांसाठी लढणारं नेतृत्व आहे. सांगायचं झालं तर भाजप आणि इतर पक्षांनी, महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, या पक्षांनी विविध जाती समूहांना डावलून एका प्रस्थापित घराणेशाहींना वर आणण्यासाठी या निवडणुका लढल्यात. तुम्ही भाजपचे उमेदवार बघू शकतात, तुम्ही राष्ट्रवादीचे उमेदवार बघू शकतात, तुम्ही शरद पवारचे दोन्ही गटाचे उमेदवार बघा, काँग्रेसचे बघा, सर्व पक्षाचे उमेदवार बघा, ह्यांच्या जाती बघा. हे सगळं निरीक्षण करत असताना वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर जरी या पक्षाचे अध्यक्ष असले किंवा या पक्षाचे प्रमुख जरी असले तरी बाळासाहेब आंबेडकर यांचा हेतू हा जातीय द्वेषातून बरबटलेला नाही. बाळासाहेब आंबेडकर हे लोकशाहीचं सामाजिकीकरण करण्यासाठी राजकारणात, समाजकारणातून राजकारण करत असलेले नेते आहेत. बाळासाहेब आंबेडकरांनी या निवडणुकीमध्ये सहा मुस्लिम उमेदवार दिलेत आणि तुम्ही बघू शकता की भाजप तर काय मुस्लिम विरोधी आहे, परंतु काँग्रेस जे अल्पसंख्यांचा स्वतःला म्हणजे मसीहा समजते, त्या काँग्रेसने किंवा महाविकास आघाडीने महाराष्ट्रात एकही मुस्लिम उमेदवार दिला नाही. धनगर समाजातून यांनी एकही उमेदवार दिलेला नाही. मातंग समाजातून यांनी एकही उमेदवार दिलेला नाही. हे फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवरायांची विचारधारा सांगणारे आणि बेगडं पुरोगामित्व सिद्ध करणारे लोक इथल्या शोषित, पीडित, वंचित जात समूहांना, ते त्यामधील सक्षम नेतृत्वांना कुठलंही तिकीट देत नाही.
तुम्ही त्यांच्याकडे या दृष्टीनं का बघत नाहीत? बाळासाहेब आंबेडकर तुमच्या गायरानासाठी, तुमच्या घरांसाठी भर पावसामध्ये लाखो कार्यकर्ते घेऊन मुंबईमध्ये जातात, तुमचे घरं वाचवतात. तुम्हाला तुमच्या घरासाठी अधिकृत नोंदी नाहीत, तुमची घरं बेचिराख केली जाणार आहेत अशी अवस्था असताना वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यामार्फत तिथं तुम्हाला सुरक्षा दिली, तुमच्या अडीअडचणीत कार्यकर्त्यांना उभं केलं, हा त्यांचा गुन्हा आहे का? बाळासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक वेळी गिरिराज तपगालेचा खून असो, औरंगाबादमधील एका मातंग समूहाच्या पोराचा झालेला खून असो किंवा आदिवासी समूहातील आष्टीमधील जो महिलेवर झालेला अत्याचार असो, बीडमधील बरेच खून झालेत, बीड जिल्ह्यातील काल पाच सहा महिन्यापूर्वी जो खून झाला खानचा, तो खून असेल, पोलीस स्टेशनमध्ये आरोपी मारले गेले, प्रत्येक क्षणाला प्रत्येक गोष्टीला बाळासाहेब आंबेडकर पुढे येतात. बाळासाहेब आंबेडकर तुमच्या एन आर सी सी एसाठी पुढे येतात. बाळासाहेब आंबेडकर औरंगजेबाचे स्टेटस किंवा टिपू सुलतानचा फोटो स्टेटसला ठेवला मधून ज्यावेळेस मुस्लिम युवक पोलीस स्टेशनमध्ये डांबले जात होते, त्यांना देशद्रोही म्हणून अटक केले जात होते, त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर इथल्या दंगली थांबविण्यासाठी, या महाराष्ट्रात शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पुढे येतात. ही बाळासाहेब आंबेडकरांची चूक आहे का? बाळासाहेब आंबेडकरांनी तुमच्या प्रत्येक न्यायाच्या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला, ही बाळासाहेब आंबेडकरांची चूक आहे का? मग तुम्हाला हे का सुचत नाही की जो नेता आपल्या पक्षामध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये या महाराष्ट्राचा अध्यक्ष एक महिला आहे, रेखाताई ठाकूर, या महाराष्ट्र राज्याच्या कमिटीवर वडार, कैकाडी, मराठा, वंजारी सर्व समूहाचे पदाधिकारी आहेत. त्यांना वाटलं नाही का की सगळे बौद्धच ठेवायला पाहिजे, आपण बौद्धांचंच वर्चस्व वाढायला पाहिजे? तसं केलं असेल त्यांना अजून ताकद मिळाली असती. त्यांना बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही येऊन बघा, कुठल्याही जिल्ह्यामध्ये जा, तिथला जिल्हाध्यक्ष बघा, बीडचे पश्चिमचे जिल्हाध्यक्ष उद्धव काळे आहेत, पूर्वचे शैलेश का शैलेश भाऊ कांबळे आहेत, पुन्हा त्याचसोबत आपल्या अंबाजोगाईचे तालुकाध्यक्ष बघा खाजा मिया पठाण आहेत. म्हणजे बाळासाहेब आंबेडकर सर्व जात समूहांना, सर्व धर्माच्या लोकांना घेऊन चालतात, इथल्या छोट्यातल्या छोट्या जाती समूहांना घेऊन चालतात, तरीसुद्धा बाळासाहेब आंबेडकर एक जातीयच कसे? तिथं शरद पवार गटामध्ये जा, अजित पवार गटामध्ये जा किंवा इतर पक्षाच्या कुठल्याही ह्याच्यामध्ये जा, तुम्हाला जिल्हाध्यक्ष त्याच जातीचा दिसेल, तुम्हाला तालुकाध्यक्ष त्याच जातीचा दिसेल, त्यांची यंत्रणा त्याच जातीची दिसेल. तुम्हाला बूथवर कार्यकर्ते ज्यावेळेस कामाला लावते त्या त्यावेळेस देखील त्याच जातीचे लोक तुमच्या बोकंडीवर बसवतात. ते तुम्हाला जमतंय का? तुमच्या समाजामध्ये तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या डोक्यावर एक मालक ठेवण्याची जी प्रथा आहे तो मालक तुम्हाला कायमस्वरूपी ठेवायचा आहे का? आम्ही ही तुमची मालकशाही उद्ध्वस्त करून लोकशाहीचं सामाजिकीकरण करण्यासाठी या मैदानात उतरलो. तुम्हाला विरोध करायचा आहे तर त्या धनदांड्या दांडग्यांना करा, ज्यांनी तुमच्या जमिनी लुटल्या, ज्यांनी तुमचं शिक्षण लुटलं, ज्यांनी तुमचे हक्क लुटले, अधिकार लुटले, ज्यांनी तुमच्या घराच्या नोंदी लुटल्या, ज्यांनी तुमचं अस्तित्व लुटलं, त्यांचा विरोध करा. बाळासाहेब आंबेडकर कोण आहेत त्याची तुम्हाला जाणीव नसेल. बाळासाहेब आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आहेत. ते नुसते रक्ताचे वंशज नाही तर त्यांच्या विचारांचे वंशज आहेत. आज काळानुरूप बाबासाहेब आंबेडकरांना जर बघितलं गेलं तर एक काळ असा होता की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला सुद्धा इथल्या जातद्वेषींना लाज वाटायची. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं आणि संविधानाच्या नावानं राजकारण राजकारणाच्या पोळ्या भाजण्याचं काम सुरू आहे. तरीसुद्धा तुम्हाला संविधान वाचवायचंय पण आंबेडकर नकोत, ही कुठली गोष्ट आहे तुमच्या आयुष्यामधली? तुम्हाला माझं कळकळीचं आव्हान आहे, तुम्ही ज्या गोष्टी करताय, जे तुम्हाला कान भरताय त्यांच्याकडे लक्ष द्या. त्यांचं काय खरं आहे, काय खोटं आहे, ते का असं करत आहेत, या सगळ्या गोष्टींची जाणीव असणं गरजेचं आहे. आपल्या एका वाईट कृत्यामुळं आपल्या अख्ख्या समाजाचं किंवा स विविध जाती समूहांचं आणि समाज म्हणून जी संकल्पना बाहेर पडली त्याचं नुकसान होता कामा नये. आणि आपल्या ज्या न्यायाच्या गोष्टी आहेत, जो माणूस आपल्यासाठी लढतो, आपल्यासाठी झगडतो, आपल्यासाठी वेळ देतो, त्याग करतो, त्या व्यक्तीच्या मागे उभा राहायला शिका. विकणाऱ्या, झुकणाऱ्या आणि प्रस्थापितांच्या पुढं गुडघे टेकणाऱ्या लोकांच्या पाठीमागे राहू नका. हे लोक खिशात चार चार गमजे घालून फिरतात. यांच्या खिसे जर चेक केले तर आज भाजपमध्ये गेले तर उद्या शरद पवार गटात, शरद पवार गटात तर अजित पवार गटात. यांच्यावर विश्वास कोण ठेवायचा? तुमच्यासारखे यांच्यावर विश्वास ठेवू नका. हे लोक तुम्हाला भविष्यात गद्दारच होणार आहेत आणि ह्यांची गद्दारी ही टोकाची गद्दारी आहे. ही कधीही कुणाच्याही न्यायाच्या बाजूने उभं न उभारणारे कार्यकर्ते आहेत, हे कुणाच्याही बाजूने न उभारणारे नेते आहेत. हे शेवटी तुम्हाला विकून स्वतःचा स्वार्थ साधणार आहेत. त्यामुळं माझी विनंती आहे की बाळासाहेब आंबेडकर तुमच्यासाठी लढत आहेत, आणि त्यांच्या लढ्याला बळ म्हणून बाळासाहेब आंबेडकर सर्वोच्च स्थानी राहण्यासाठी कोण निवडून येते आणि कोण पडतंय याच्यापेक्षा बाळासाहेब आंबेडकर याची ताकद कशी वाढली पाहिजे आणि बाळासाहेब आंबेडकरांचे विचार हे देशापर्यंत पोहोचून बाळासाहेब आंबेडकरांचे उमेदवार हे भरभरून मतांना कसे निवडून आले पाहिजेत यासाठी सर्व जात समूहांनी सर्वांनी विचार केला पाहिजे, एवढी माझी कळकळीची विनंती करतो. जय भीम.